Hello guys, welcome to my vlog. तर गाईज, आता मी नाशिकला चाललोय कारण मला हेअर बोटॉक्स करायचं आहे. तर आता मी पोचत आलेलो आहे. कानाला मी जवळपास वणीहून निघालो तसं झोपी लावायचा प्रयत्न करत होते आणि आता नाशिकला पोचल्यावर तो झोपलाय नुकताच. आता मला टेन्शन आलंय की उतरायच्या वेळेस तो नेमका उठेल आणि त्याची झोप इनकम्प्लीट होईल आणि तो त्रास देईल. आज त्याचे पप्पाच त्याला सांभाळणार आहेत माझं हेअर बोटॉक्स होईपर्यंत. तरी आम्ही मदतीला स्वामीला घेतोय. आता त्याच्या रूमला चाललोय. तर मी तुम्हाला दाखवेल कसं करता काय करता, सर्व ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. आणि मी मला कालचा विसर्जनचा व्लॉग एडिट करायला टाइमच भेटला नाही घरी. माझं खूप जास्त डोकं दुखत होतं, तर आता गाडीत मी एडिट केला आणि आता थोड्या वेळात पोस्ट होईल. तुम्ही आता मागच्या ज्या दोन क्लिप बघितल्या त्यात एक क्लिपमध्ये मी माईक यूज केलेला आहे, तर त्यात तुम्ही बघू शकता की जो गाडीचा आवाज आहे किंवा रस्त्यांचा आवाज आहे तो पूर्ण कट झालेला आहे. आणि मागची जी क्लिप होती त्यात मी नॉर्मल व्हिडिओ घेतला होता, तर त्यात बॅकग्राऊंड म्युझिक खूप जास्त होता. तर व्लॉग बनवताना माईकचा हा जास्त उपयोग होतो की जेव्हा माईक यूज करतो ना आपण तेव्हा बॅकग्राऊंड म्युझिक थोडा पण येत नाही, काहीच आवाज येत नाही, फक्त आपल्या आवाजाची क्लॅरिटी राहते. पण मला कंटिन्यू वापरता येत नाही, कारण कंटिन्यू मला सोबत कॅरी नाही करता येत. मुलं असतात, पडला वगैरे तर लगेच नुकसान होऊ शकतं, कारण वस्तू छोटी आहे. तर आता आम्ही स्वामीकडे चाललो आहे. स्वामीला मी सकाळीच फोन करून दिलेला होता की आज संडे, तू माझ्या मदतीला येशील का कानाला सांभाळायला, कारण कान्हा अजून पण माझ्याशिवाय राहत नाही. तर त्याला मी घेऊन आलेली आहे, आता त्याने त्रास नाही दिला तर बरं होईल. तसा स्वामीकडे तो चांगला राहतो, त्यामुळे त्याला घेतलं. आणि आता त्याच्या एरियातले दोन तीन सॅलॉन चेक करायचे आहेत, कसे आहेत काय. तर हे त्याच्या एरियामधले सॅलॉन आहेत, एस वन एट म्हणून आहे आणि इकडच्या साईडला पण एक होतं. दोन्ही चेक केले पण दोघं मला आवडले नाही. तर आता आम्ही जाऊ कॉलेज रोडलाच. तिथे काय आवडलं नाही, मग आम्ही लगेच निघालो, वेळ वाया न घालवता, कारण ऑलरेडी घरातून उशिरा निघालेलो होतो. आता पोचलो आम्ही कॉलेज रोडला आणि हे एक सॅलॉन चेक केलं परत जावेद हबीबचं, पण मला तिथे पण नाही आवडलं. शेवटी मी जिथे पहिले दोन वर्षापूर्वी केलं होतं तिथेच आली आणि हे ते सॅलॉन आहे. आता त्यांनी रेन्युएशन केलं आहे, तर इथे करायचं मी आता ठरवलं आहे. आणि माझी ती गंभीर चर्चा चालू होती, कसं काय माझ्या केसांना काय सूट होईल. त्यानंतर मग थोडा वेळ आम्ही खाली आलो आणि पेटपूजेसाठी मी रॉक अँड रोलचे रोल घेतले आणि कोल्ड कॉफी घेतली. मी गेल्यानंतर यांनी पिझ्झा मागवला होता, मी नाही खाल्ला, मी एवढंच खाल्लं आणि करायला बसले कारण दीड वाजले होते.
व्हायब्रेटर कुठे आहे?
पहिले तर त्यांनी हेअर वॉश केला, त्यानंतर आता ब्लो ड्राय झालेला आहे. केस पण सुकलेत, आता ते काहीतरी लावतील त्याच्यावर केमिकल का काहीतरी. तर आता त्यांचं लावून पण झालंय आणि आता हे एक तास ठेवायचे. तर मध्ये मध्ये मी कानाला पण बोलवलं होतं भेटायला, पण काना खूप जास्त त्रास द्यायला लागला. लगेच त्यांच्या ड्रावर काय उघडत होता, वस्तू काय ओढत होता, म्हटलं एखादं दिल नुकसान करून, तर त्याला परत पाठवलं मग मी. त्यांनी मगाशी जे लावलं होतं ते परत धुतलं आणि आता परत ब्लो ड्राय चालू केला. पूर्ण केस सुकवले, त्यानंतर स्ट्रेटनिंगने परत खूप जास्त सरळ केले ते, कारण हीट बसली की ते फिट बसतं केमिकल असं मी चॅट जी पी टीला विचारलं होतं काय प्रोसेस असते, तर त्यांनी जी प्रोसेस सांगितली तीच प्रोसेस इथे चालू होती. पहिले तर त्यांनी हेअर ड्रायरने खूप जास्त हीट दिली, त्यानंतर स्ट्रेटनर मशीनने पण हीट दिली, त्यानंतर परत वॉश केला आणि परत ब्लो ड्राय केला. अशी चार तास माझी ही प्रोसिजर चालली. त्यानंतर तुम्हाला रिझल्ट पण दाखवते काय रिझल्ट आला. खरं तर माझ्या केसांवर एवढे प्रोसेस झालेले आहेत ना, केरेटिन काय, स्मूथनिंग काय, हायलाइट्स काय, परमनंट स्ट्रेटनिंग काय, त्यामुळे आता किती पण काही केलं ना असं वाटतं की सूट म्हणजे बसेल का नाही केसांवर, कारण जे पहिल्यांदा होतं ते पहिल्यासारखंच असतं, नंतर कितीही केलं तरी थोडासा फरक पडत जातो, केस कमजोर होतात. आणि माझे जास्तच कमजोर झालेले, खूप जास्त फ्रीझी पण झालेले होते आणि मेन म्हणजे गळत खूप जास्त होते.
धूर पे धूर. नो नो नो, हात नाही लावायचा कानू. टच गरम गरम लागेल ना. कोण आहे, कोण आहे?
काय म्हणतो ते?
ते बघ तिकडं पण बाल आहे, तिकडं बाल आहे बघ, ए तिकडं बाल आहे बघ. हे बोक्या एकच येऊन का जाते. पडशील खाली जाऊन.
ते ते बाळासोबत खेळतो का? ते तू बाळासोबत खेळ. बाय.
तर guys, this is the final look of nanoplastia. खूप छान केस झालेत. बघू आता किती दिवस टिकतात. खरं तर केअर पण खूप जास्त करावी लागते. त्याचे शॅम्पू, कंडिशनर वापरावे लागतात, सिरम. आता मी ऑइलसुद्धा बदलून वापरणार आहे, जोजोबा वापरणार आहे.
आता आम्ही आलोय जेवायला. इथे कमी लाईट आहे, कसं पोर क्लिअरिटी दिसते माझ्या फोनवर. तर माझी काय म्हणता nanoplastia झालं केसांचं.
इथे आवाज नाही येत. व्हॉइस वरच करून घ्यायचं.
हे पहा कसं भारी दिसतोय.
तू असं बी करू शकते बघ, असं बोलून घ्यायचं.
आता मी दोन चार दिवस अशीच मखडत राहणार आहे. <laughs> यांनी तर मला बाहेर निघताच स्वामीला सांगितलं होतं, आता बघ कशी मखडेल म्हणे ही. आणि मी खरंच मखडतच होती. त्यानंतर आम्ही जेवायला मागवलं मस्त रुमाली खाकरा. मी आणि स्वामीने आलू पराठा मागवला. खरं तर त्याला खायचा होता, माझा तर कालच खाऊन झाला होता. खरं तर हॉटेलपेक्षा मी जास्त छान बनवते याचा मला खरंच प्राऊड आहे. आणि त्यानंतर मंचुरियन मागल मागवलं. भाजीपोळी मागवलीच नाही, कारण स्वामीला पनीर भाजी, शेवभाजी तो त्याने आधीच सांगितलं होतं अजिबात मागवायचं नाही, मी खाऊन खाऊन बोर झालो ते. त्यानंतर जेवणं झाले आणि कोकीकडे आलो. तिच्या घराखाली तिचा वेट करत होतो, पण तिचा खूप जास्त आग्रह चालू होता वरतीच आहे. मग थोडा वेळ तिच्या घरी गेलो, गप्पा गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर आता आम्ही बाहेर जाणार आहोत कॉफी पिण्यासाठी, कारण यांचा आग्रह होता यांना एका ठिकाणी आम्हाला कॉफीला न्यायचं होतं. त्यांचं म्हणणं होतं की तिथे खूप जास्त छान कॉफी भेटते, तर बघू आता कशी कॉफी भेटते तिथे. तर आमच्या बाईला रेडी व्हायला खूप जास्त टाईम लागतो. ती रेडी झाली, त्यानंतर आम्ही कॉफी शॉपला आलो. तर हेच ते कॉफी शॉप जिथे शुभूचा आग्रह चालला होता की इथे तुम्हाला न्यायचं आहे. आणि खरंच खूप जास्त गर्दी पण होती तिथे. लिटरली इथं तर नंबर होते बसण्यासाठी. शेवटी आम्ही खालीच उभे राहून कॉफी पिली. यांनी तर पिलीच नाही, एवढा आग्रह करून इथं आणलं. यांची पण वाटायची आम्ही कॉफी घेतली, तर यांनी घेतली नाही. शेवटी आम्हीच ते तिघांनी जबरदस्ती पिली. त्यानंतर कोकीला तिच्या घरी सोडलं, स्वामीला पण त्याच्या ॲड्रेसवर सोडलं. आणि आता आम्ही वणी जाण्यासाठी निघालोय पिंपळगाव मार्गे. तर जवळपास आम्हाला वणी पोचायला पावणे अकरा वाजून गेलेले होते. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.